सुरुवातीलाही इथं असा ठराव झाला होता मग तो हायकोर्टानं सुप्रीम कोर्टानं तो फेटाळला मग आता त्याच्यानंतर काय तर त्याच्यानंतर विशेष अधिवेशन केंद्रानं बोलावलं पाहिजे आणि केंद्रानं तो कायदा लागू करायला पाहिजे तरच मराठ्यांना खऱ्या अर्थानं आरक्षण मिळेल भारतीय जनता पार्टीचं हे अधिवेशन म्हणजे लबाळ्याचं अवतन आहे म्हणजे तुमचा आणखी विश्वास नाही सरकारवर नाही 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 याच्यावर नाही याच्यावर विश्वासच नाही आमचा नाही कोणत्या शेतकऱ्याचा नाही आणि कोणाचा विश्वास नाही याच्यावर आज विशेष अधिवेशन होत तरी तुमची पदयात्रा जी आहे ती सुरू आहे आज खरं जर त्यांना आरक्षणासाठी अधिवेशन बोलावलं असतं तर जरांगे पाटलांनी सलाईंच्या काढून फेकलं नसतं म्हणजे हे आम्हाला माहित होतं की असाच प्रकार होणार आहे म्हणून हे जे आंदोलन चालू आहे हे शेतकऱ्यासाठी चालू आहे मराठाला आरक्षणही मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि मराठाही या शेतकरीच आहे ओबीसी या शेतकरीच आहे एकंदरीत संपूर्ण गोंधळाची परिस्थिती आमदार आमदारसाहेब तर सरकार म्हणतं की आता आरक्षण मिळालं जरांगी पाटील वेगळाच तुम्हाला काय वाटतं गोंधळाबद्दल तुम्हाला सांगतो निवडणुकीच्या तोंडावर मराठ्याला कोणत्याच प्रकारचं आरक्षण दिलं नाही ओबीसीची गुंबीची जे नक्कल आहे ज्याची नक्कल आहे त्याला तर द्यास लागते त्याला कोणी रोखूच शकत नाही ज्याची नक्कल नाही त्याचं काय त्याचा तर काही विचारच नाही म्हणून कोणतं मराठ्याला यांनी ओबीसी बी आरक्षण दिलं नाही वेगळं बी आरक्षण दिलं नाही कोणत्याच प्रकारचं आरक्षण दिलं नाही हे सारं फसवेगिरी आहे आणि हे सगळी चांडाळ चोकळी एकच आहे एक म्हणते दिलं आणि एक म्हणते नाही दिलं हे चांडाळ चोकळी आणि चांदाड चोकळी त्याच्या टीममधलीच आहे ते सर्व देवेंद्रजीच्या म्हणजे या आजच्या जे संपूर्ण एक अधिवेशन झालं जो निर्णय झाला था त्याच्या विश्वास नाही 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 कोणत्याच प्रकारे निवडणुकीच्या तोंडावर हे आता पंधरा दिवसानंतर आचारसंहिता लागते निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी लोकसभेसाठी फायदा व्हायसाठी काहीतरी फालतूपणा यांनी केला तो